तर नमस्कार मित्रांनो, मी मंगेश कांबळे स्वागत करतो तुमचं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. हा मित्रांनो माझा पहिला ब्लॉग आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला माझा परिचय देतो. मी मंगेश कांबळे, राहणार ब्रह्मपुरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्रातून मी आहे मित्रांनो. तर सध्या तर मी एक हॉस्पिटलला जॉब करतो आहे, ओ टी टेक्निशियन म्हणून. मित्रांनो, पहिले मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस मी जवळपास एक ते दीड वर्ष वॉर्डबॉयचं काम केलं. नंतर जशी जशी हॉस्पिटलची माहिती झाली तसं तसं समजा मला एक माझे इन्चार्ज भेटले, ते मग बोलले की ओ टी टेक्निशियन हा कोर्स कर, मी तुला ओ टीमध्ये घेऊन टाकतो. तर मी ओ टी टेक्निशियनचा कोर्स केला. त्यावेळेस जवळपास मला लागलेले ॲडमिशनला कोर्सला पूर्ण पंचवीस ते तीस हजारापर्यंत पैसे लागले होते मित्रांनो. आणि मग मी ॲडमिशन घेतलं, नंतर पासआउट केलं आणि आता इथं टेक्निशियन म्हणून काम करतो मित्रांनो. ते बाकीचं ठीक आहे. आणि यूट्यूबवर येण्याची इच्छा होती, त्यामुळे आता मी यूट्यूबचं चॅनल क्रिएट केलं आहे. एक एम के ब्लॉगर म्हणून व्हिडिओ बनवतो आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. Thank you, thank you for watching.